नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये तुम्ही कधीच केली नसेल पण चविष्ट अशी मेथी पालकची कोफ्ता करी कशी करायची ते आपण बघणार आहोत. आपल्या जेवणात आठवड्यातनं निदान तीनदा तरी पालेभाज्या असाव्यात असं आहे, कारण पालेभाज्यांमुळे भरपूर व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स आपल्याला मिळत असतात. आपल्याला रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवायलाही त्या मदत करतात. पण त्याच त्याच पद्धतीची भाजी खाल्ली तर कंटाळा येतो, म्हणून आज जरा आपण वेगळ्या पद्धतीची भाजी करणार आहोत. नक्कीच अगदी मुलांपासून घरातल्या सगळ्यांनाच ही भाजी आवडेल. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण मेथी पालकचे कोफ्ते करणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन कप बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे आणि त्याच्या अर्धी म्हणजे एक कप पालक बारीक चिरलेला घेतला आहे. अर्थात हे प्रमाण काही अगदी फिक्स नाहीये, तुमच्याकडे ज्या पद्धतीने जेवढी मेथी आणि पालक असेल त्या पद्धतीने आपण तुम्ही ते एकत्र करून कोफ्ते करू शकता. या भाजीचं विशेष म्हणजे काय की मोठी गड्डी आणली तर आपल्याला प्रश्न नसतो काय करावं, पण थोडीच मेथी उरली आहे, थोडाच पालक उरलाय, आता काय करूया, तर त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. चार टेबलस्पून हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून ज्वारीचं पीठ घेतलं आहे. मी इथे ज्वारीचं पीठ घेण्याचं कारण असं आहे की पूर्णपणे हरभरा डाळीचं पीठ कदाचित पोटाला त्रास होऊ शकतो म्हणून असं घेतलंय. तुम्हाला आवडत असेल, चालत असेल तर तुम्ही पूर्णपणे बेसन पीठ वापरू शकता. इथे आता आपण काय काय घेतलंय तर इथे एक टीस्पून एवढं भाजून केलेली जिरे पूड आहे, एक टीस्पून गरम मसाला, एक टेबलस्पून पांढरे तीळ आहेत, दोन टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून साखर घेतली आहे. थोडीशी गोडसर चव कोफ्ता करीला छान वाटते, पण अर्थातच साखर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे आवडत नसेल तर तुम्ही ते घालू नका. अर्धा टीस्पून गोडा मसाला आहे, रोजचा आपला आमटीचा मसाला. एक टेबलस्पून एवढी धनेपूड आहे आणि मीठ आपल्याला स्वादानुसार घालायचं आहे. इथे मी तीन ते चार टेबलस्पून एवढा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. ओलं खोबरं तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुकं खोबरं थोडा वेळ पाण्यात भिजवून ठेवूनही वाटू शकता किंवा सुक्या खोबऱ्याचाही वापर करू शकता. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. एक चिमूटभर हिंग आहे. पाव टीस्पून हळद पूड आहे.
एक तमालपत्र घेतलेलं आहे. आपल्याला ग्रेव्हीसाठी वाटण्यासाठी मी इथे तीन मीडियम आकाराचे टमॅटोच्या मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत आणि इथे दोन मोठे किंवा तीन मध्यम आकाराचे म्हणा कांद्याच्या पण मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत. पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण ग्रेव्हीचं वाटण पहिल्यांदा वाटून घेऊया. टमॅटो, कांदा, लसूण जे आपण बाजूला काढून घेतलेलं आहे, मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत, ते घालून वाटून घेऊ. आणि ओलं खोबरं घेतलंय, त्यातलं मी अर्ध खोबरं वाटताना घालणार आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीरही अर्धी घालणार आहे वाटताना. थोडं एक अर्धा टीस्पून मीठ घालते आहे वाटणावर. आणि आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेऊया. वाटून घेऊया. आपलं ग्रेव्हीचं वाटण वाटून झालंय, खूप छान वाटून झालंय बघा, अगदी गुळगुळीत पेस्ट नाही केलेली. आता आपण कोफ्त्याचं मळून घेऊया. कोफ्त्यासाठी जे बॉल्स बनवायचे आहेत त्यासाठीचं साहित्य आता आपण यात काढून घेऊया. मेथी आहे धुवून घेतलेली, तसंच पालक घालते आहे, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा घालतेय त्याच्यात. डाळीचं पीठ बाइंडिंगसाठी पीठही घालूया. थोडी कोथिंबीर घालतेय. मीठ घालायचंय, कोफ्त्याला चव छान आली पाहिजे बॉल्सला. हिंग आणि हळदही घालते आहे. थोडं लाल तिखट. आणि आपल्याला आता ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे कोफ्ते बनवण्यासाठी. पाण्याचा वापर करायचा नाहीये, पालेभाज्यांमध्ये ऑलरेडी मॉइश्चर असतं आणि आपण धुवून घेतलेलं आहे, पाणी थोडंसं आहेच, त्यामुळे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. छान सगळं मिळून गोळा तयार करायचा. गोळा छान जमलाय बघा. आपण अजिबात पाणी घातलं नाही. मगाशी केवढं कोरडं वाटत होतं, आपोआप त्याला पाणी सुटतं आणि छान त्याच्यामध्ये गोळा भिजवून होतो. हा गोळा करताना जर आपल्याला बाइंडिंग नीट होत नाहीये असं वाटलं तर थोडंसं डाळीचं पीठ वाढवायचं.
कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आपल्याला कोफ्ते फ्राय करून घ्यायचे नंतर. तेल तापेपर्यंत आपण कोफ्ते बनवून घेऊया. हाताला थोडासा तेलाचा हात लावतेय आणि ह्याच्यातून छोटा छोटा पोर्शन काढून आपल्याला कोफ्ते तयार करायचे. तुम्ही त्याचे लांबट गोल करू शकता किंवा लाडवासारखे गोल किंवा टिक्कीसारखे चपटे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याला आकार देऊ शकता. आपण आज या पद्धतीने कोफ्ते सगळे करून घेऊया. खूप चपटे करत नाहीये, पण अगदी गोल गरगरीत पण ठेवत नाहीये. तेल तापलंय, गॅस मी बारीक केलेला आहे आणि आता आपण हे सगळे कोफ्ते तळून घेऊया. उलटवून घेऊया, काढून घेऊया जाळीवर आणि याच पद्धतीने सगळे कोफ्ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काय सुंदर रंग दिसतोय बघा आणि वासही छान सुटलाय मेथीमुळे. छान आपले कोफ्ते तळून होत आहेत. याच पद्धतीने सगळे कोफ्ते तळून घेऊया. काय सुंदर रंग आलाय बघा, मस्त. आपण कोफ्ते ज्यामध्ये तळले तेच तेल मी दोन टेबलस्पून इकडे या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला करी करायची आहे. तेल तापल्यावर जिरं घातलंय, मोहरी घालणार नाहीये मी ह्याच्यामध्ये. जिरं चांगलं तडतडलं आहे, आता हिंग घालते, थोडी हळद घालूया, तमालपत्र घालूया, तीळही घालते. तीळ मी फोडणीत घालतेय, तुम्ही कोफ्त्याच्या गोळ्यामध्ये मळताना तीळ घातले तरी काही हरकत नाही. आता हे जे वाटून घेतलंय आपण ग्रेव्हीचं वाटण ते घालणार आहे आणि आपण चांगलं परतून घ्यायचंय ते.
आता हे सगळे कोरडे मसाले एक एक करून आपण त्याच्यावर घालूया. गरम मसाला, जिरे पूड, धने पूड, गोडा मसाला, लाल तिखट, तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. मीठ घालूया. साखर पण घालते आहे, ऑप्शनल आहे साखर. खोबरंही घालते आहे, कोथिंबीरही घालूया. आता हे सगळं परतून नंतर त्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक दोन मिनिटं ते शिजू द्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिटं वाफवून घेऊया. मीडियम गॅस ठेवायचा. ग्रेव्हीचा मसाला परतून नंतर आपण पाच मिनिटं झाकून ठेवलं तर चांगली वाफ येण्यासाठी, म्हणजे त्याचा कच्चेपणा छान निघून जातो. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालूया आणि एक चांगली उकळी येऊ द्यायची. गरम पाणी अशासाठी घालायचं की मसाल्याचा रंग चांगला वरती येतो. आपल्याला ग्रेव्ही कितपत पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आणि आता पाण्याला उकळी आली की त्यामध्ये कोफ्ते सोडायचे. बघा, छान उकळी आली आपल्या ग्रेव्हीला. आता त्यामध्ये आपण तळून घेतलेले कोफ्ते सोडूया आणि पुन्हा एक उकळी आणायची. आपली मेथी पालकची कोफ्ता करी करून अगदी तयार झाली आहे. सुंदर दिसतीये बघा, चवही अप्रतिम. सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. सुंदर.
आपलं मेथी पालकची कोफ्ता करी करून अगदी तयार झाली आहे. एकदम टेस्टी आणि टेम्पटिंग डिश आहे. आपण आज जेवढं साहित्य घेतलं त्यामध्ये साधारण पाच ते सहा माणसं अगदी व्यवस्थित जेवण करू शकतात. तुम्ही फुलक्याबरोबर, पुरीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा हे खाऊ शकता. अगदी गरम गरम तूपमीठ भाताबरोबर सुद्धा ही भाजी अतिशय सुंदर लागते. तुम्हाला या भाजीबद्दल एक टीप सांगणार आहे, म्हणजे काय की जेवायचं असेल त्यापूर्वी पाच मिनिटं ते कोफ्ते ग्रेव्हीमध्ये सोडायचे. तोपर्यंत पहिल्यांदा ग्रेव्ही उकळून ठेवून द्यायची, कोफ्ते करून बाजूला ठेवायचे. जेवणाच्या पूर्वी पाचच मिनिटं कोफ्ते घालून उकळून पानावर वाढायचे. जर तुम्ही सुरुवातीलाच कोफ्ते घालून ग्रेव्ही उकळून बाजूला ठेवली तर पुन्हा पुन्हा गरम करताना ते कोफ्ते मऊ पडतील. त्यामुळे काय होणार आहे, आज जी मी तुम्हाला टीप दिली आहे त्यानुसार जर तुम्ही केलं तर पाहुणे येण्यापूर्वी तुम्ही ग्रेव्ही करून ठेवू शकता, कोफ्ते करून ठेवू शकता आणि अगदी वेळ आयत्या वेळेस छान सुंदर अशी टेस्टी डिश तुम्ही पाहुण्यांना देऊ शकता. तुम्ही या पद्धतीने मेथी आणि पालकचे कोफ्ता करी करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. नक्कीच घरातल्या सगळ्यांना ही करी आवडेल. तुम्ही या पद्धतीने कोफ्ता करी करा आणि मला कमेंट द्या. तुम्हाला जर माझा मेथी पालक कोफ्ता करीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कुठलेही चार्जेस पडत नाहीत. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.